ज्ञानेश्वरी हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे भगवद्गीतेवरील एक महान ग्रंथ, बरोबर? तेराव्या शतकातला. पण हा ग्रंथ केवळ आध्यात्मिक आहे असं वाटत असेल तर थांबा, कारण त्यात विज्ञानाची अनेक रहस्य दडलेली आहेत असं म्हटलं तर? हो, खरंय. या ग्रंथावरील अभ्यासकांचं तर अगदी हेच म्हणणं आहे की ज्ञानेश्वरी हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाहीये, तर तो एक वैज्ञानिक दस्तऐवज आहे. विचार करा, त्यात अशा गोष्टी लिहिल्या आहेत ज्या त्या काळाच्या खूप खूपच पुढे होत्या.
म्हणजे विज्ञान आणि अध्यात्म हे दोन वेगळे मार्ग नाहीत, तर ते हातात हात घालून चालतात. चला, आपण ज्ञानेश्वरीच्या ह्याच ओव्यांमधून विज्ञानाच्या कोणत्या संकल्पना समोर येतात ते जरा जवळून पाहूया.
तर सुरुवात करूया ब्रह्मांडापासून. ब्रह्मांडातील आपल्या स्थानाविषयी ज्ञानेश्वरी काय सांगते याबद्दल एक खूप मोठा दावा केला जातो.
आता इथे बघा, हे खरंच थक्क करणार आहे. ज्ञानेश्वरांनी आपल्या ओव्या लिहिल्यानंतर तब्बल अडीचशे वर्षांनी कोपर्निकसने आपलं हे क्रांतिकारक मॉडेल जगासमोर आणलं. अडीचशे वर्षांचा फरक!
ही ओवी बघा, उदय अस्ताचे माणे, जैसे न चालता सुयाचे चालणे. सोप्या भाषेत सांगायचं तर सूर्य उगवतो, मावळतो, पण तो खरंच फिरतो का? नाही, तो फिरत असल्याचा फक्त भास आपल्याला होतो. हे सगळं आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे.
आणि ह्यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की ज्ञानेश्वर महाराज सापेक्ष गती म्हणजे रिलेटिव्ह मोशनबद्दल बोलत होते आणि हीच संकल्पना तर सूर्यकेंद्रित मॉडेलचा म्हणजे हेलिओसेंट्रिक थिअरीचा पाया आहे. पाश्चात्य जगात हे स्वीकारण्यापूर्वी कित्येक शतकं आधी ज्ञानेश्वरीत याचा उल्लेख होता. कमाल आहे ना?
बरं, आता ब्रह्मांडाच्या या विशालतेपासून आपण थेट मानवी जीवनाच्या सूक्ष्म आराखड्याकडे वळूया. बघूया इथे काय रहस्य दडलंय.
आणि ही टाइमलाईन तर बघा, ही पुन्हा एकदा आपल्याला चकित करते. सूक्ष्मदर्शक म्हणजे मायक्रोस्कोप त्याच्या शोधाच्या जवळपास चारशे वर्षाआधी ज्ञानेश्वरीने गर्भधारणेची प्रक्रिया कशी होते याचं वर्णन केलं होतं. चारशे वर्षाआधी.
ही ओवी ऐका, शुक्र शोणिताचा सांधा. यातले शुक्र आणि शोणित हे शब्द महत्वाचे आहेत. शुक्र म्हणजे पुरुषाचे बीज आणि शोणित म्हणजे स्त्रीचे बीज, आणि या दोघांच्या मिलनातूनच एका नवीन जीवाची निर्मिती होते असं यात स्पष्टपणे सांगितलं आहे.
हे किती महत्वाचं आहे बघा. हे जे प्राचीन वर्णन आहे ते आजच्या आधुनिक अनुवंशशास्त्र आणि फलन प्रक्रियेशी अगदी मिळतं जुळतं आहे. आणि ही अशी प्रक्रिया आहे जी आपण उघड्या डोळ्यांनी पाहूसुद्धा शकत नाही.
थांबा, ज्ञानेश्वरीतल्या विज्ञानाचे दावे इथेच संपत नाहीत. या ग्रंथात तर अशा अनेक वैज्ञानिक कल्पनांची जणू एक मालिकाच आहे.
उदाहरणार्थ भूगोल हा शब्द. असं मानलं जातं की या मराठी शब्दाचा पहिला वापर ज्ञानेश्वरीतच आढळतो.
आणि हा शब्द साधा नाहीये. भू म्हणजे पृथ्वी आणि गोल म्हणजे गोल, म्हणजे गोल पृथ्वी. जरा विचार करा, तेराव्या शतकात जेव्हा जगभरातले बहुतेक लोक पृथ्वीला सपाट मानत होते, तेव्हा ज्ञानेश्वरीने ती गोल असल्याचं सांगितलं होतं. मॅगेलनसारख्या शोधकांनी हे सिद्ध करण्याच्या कित्येक शतका आधी. ही एक किती मोठी क्रांतिकारक कल्पना असेल, नाही का?
आणि इतकंच नाही, ज्ञानेश्वरीत परमाणू हा शब्दसुद्धा वापरलाय आणि असं वर्णन आहे की ही पृथ्वी परमाणूंनी बनलेली आहे.
परमाणू म्हणजे ॲटम हा मूळ संस्कृत शब्द न्यूटन आणि डाल्टन यांच्या अणुसिद्धांतांच्या चारशे वर्षांपेक्षाही आधी ज्ञानेश्वरीत याचा उल्लेख आहे. म्हणजे हे संपूर्ण जग अविभाज्य कणांपासून बनलेलं आहे. ही जी आधुनिक भौतिकशास्त्राची मूळ संकल्पना आहे, ती ज्ञानेश्वरीने आधीच मांडली होती. हे खरंच खूप महत्वाचं आहे.
आता ऊर्जा निर्मितीबद्दल काय म्हटलंय ते पाहूया. ही एक ओवी बघा, उदकाचे नि आवेशे तेज निर्मिले निसर्गे. म्हणजे पाण्याच्या शक्तीतून किंवा आवेशातून निसर्ग तेज म्हणजे ऊर्जा निर्माण करतो.
म्हणजेच पाण्याची शक्ती, आवेश ऊर्जेत तेज रूपांतरित होऊ शकते. हीच तर जलविद्युतची म्हणजे हायड्रोपॉवरची मूळ संकल्पना आहे. ऊर्जा रूपांतरणाचं किती सुंदर आणि सोपं वर्णन आहे हे.
बरं, हे सगळे वैज्ञानिक दावे आपण पाहिले, पण या सगळ्याच्या पलीकडे ज्ञानेश्वरीचा मूळ संदेश काय आहे आणि तो आजच्या काळात आपल्यासाठी इतका महत्त्वाचा का आहे?
तर मुद्दा असा आहे की हे सगळं काही फक्त इतिहासातल्या गमतीजमती नाहीत, याच्यामागे खूप मोठा तत्वज्ञान आहे. ज्ञानेश्वरी आपल्याला सांगते की विज्ञानाची निश्चितता आणि श्रद्धेचा उद्देश यांची सांगड घाला. विशेषतः तरुणांसाठी हा एक मार्गदर्शक ग्रंथ आहे. भक्तीत विज्ञान शोधा आणि विज्ञानात भक्ती. फळाची अपेक्षा न ठेवता आपली कामं करत राहा, म्हणजे एक संतुलित आणि अर्थपूर्ण जीवन जगा. म्हणूनच म्हटलं जातं, ज्ञानेश्वरी वाचा आणि ज्ञानेश्वरीसारखेच जीवन जगा.
आणि जाता जाता एक विचार जो या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. विज्ञान हे बुद्धीचा दिवा आहे आणि ज्ञानेश्वरी ही आत्म्याचा प्रकाश आहे. विज्ञान आणि अध्यात्म यांची ही जी सांगड आहे, ती आपल्याला एक पूर्णपणे नवा दृष्टिकोन देऊ शकते.